ताज सोशल ग्रुपच्या वतीनं हजला जाणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी हज ट्रेनिंग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
ताज सोशल ग्रुपच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही फॉरेस्ट येथील अंजुमन इस्लाहुल मुस्लिमीन अरबी मदरसा इथं हज ट्रेनिंग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मे महिन्याअखेर हज यात्रा सुरू होणार असून या यात्रेत सहभागी होणाऱ्या मुस्लिम बांधवांना तिथं करण्यात येणाऱ्या विधींची माहिती उस्मान बिराजदार यांनी दिली.
प्लेन में हो, नियत करो, अल्लाहुम्मा इन्नी उरीदुल उम्रा फयस्सिरहा ली व तक़ब्बलहा मिन्नी। ऐ अल्लाह, मैं उम्रा करना चाहता हूँ, मेरे लिए आसान फरमा, कबूल फरमा। लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक, लब्बैक ला शरीक लक लब्बैक, इन्नल हम्दा वन निअमता लक वल मुल्क ला शरीक लक। तीन मर्तबा तलबिया पढ़ो, एहराम में दाखिल हो जाओ।
ताज सोशल ग्रुपचे संस्थापक तौफिक शेख आणि माजी महापौर आरिफ शेख यांनी या हज ट्रेनिंग शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान माजी महापौर आरिफ शेख यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
सालाबादप्रमाणे यंदाही ताज सोशल ग्रुप यांच्या माध्यमातून हज ट्रेनिंग कॅम्प दोन हजार पंचवीसच्या हज यात्रेवर जाण्यासाठी त्यांचा उस्मान जमादारतर्फे प्रशिक्षणाचा आज हज ट्रेनिंग कॅम्प होता एक दिवस एक दिवसाचा. तर त्यामध्ये उस्मान जमादार सर आणि ताज सोशल ग्रुपचे सर्व आमचे हुसेनभाई, गाजी उस्ताजी, इन्नुसभाई, वाहिदभाई, मुना पडते, अशफाक शेख, हे सर्व शफीभाई, सर्व आमची टीम या ठिकाणी हाजी यांना तिथं हजला जा जाऊन कसं म्हणजे विधी करायची ते प्रॅक्टिकल उस्मान जमादार सर या ठिकाणी दाखवत असतात. तर याचा फायदा कमीत कमी सोलापूर जिल्ह्याहून साडेसहा सहाशे किंवा साडेसहाशे हाजी त्या ठिकाणी हजला जाणार आहे. आणि गेल्या पंचवीस पंधरा वीस वर्षापासून आम्ही हे कॅम्प घेत आहोत.
पिछले बीस पच्चीस सालों की तरह इस साल भी ताज सोशल ग्रुप की जानिब से हज ट्रेनिंग कैंप रखा गया है मदरसा अंजुमन इस्लाम मुस्लिमीन में। मैं मुबारकबाद देता हूँ ताज सोशल ग्रुप को और उनके तमाम कारकुनान कमेटी को, जिन्होंने हाजियों के लिए बेहतरीन ट्रेनिंग कैंप का इंतजाम किया है।
हर साल की तरह इस साल भी हज कमेटी ऑफ इंडिया और महाराष्ट्र हज कमेटी के मार्फत जो सोलापुर जिले से साढ़े चार सौ हाजियों का नंबर लगा था हज के लिए, आज ये जो ट्रेनिंग ट्रेनिंग कैंप रखा गया है सोलापुर जिला खादिम हुज्जाज हज कमिटी आणि ताज सोशल ग्रुप यांच्या सौजन्याने हज यात्रेकरूंना सकाळी नऊ ते रा स- सायंकाळी पाच वाजेपर्यंत ट्रेनिंग कॅम्प आयोजन करण्यात आला होता. ह्याच्यामध्ये हजची विधी कसं करावी ही जी माहिती देण्यात आली आणि आता हज यात्रेकरू एकोणतीस तारीखपासून ते तीस मेपर्यंत फ्लाईट जाणार आहे, तर त्यांना सगळी ते माहिती देण्यात आली.